मित्रांनो, वसईत समोर आलेली ही घटना एक मन हलावून टाकणारी कहाणी आहे. 16 वर्षांची कोमल सोनार घरातून निघते आणि तिला वाटतंय की ती आपल्या भविष्याकडे चालली आहे, पण वास्तव काही वेगळंच ठरतं. कोमल मानखुर्दची रहिवाशी होती. तिचा 28 वर्षांच्या एका नातेवाईकाशी वैयक्तिक संबंध निर्माण झाला आणि त्या भावनिक निर्णयात तिने घर सोडलं. आईला केलेला तिचा शेवटचा कॉल आजही छळतो. मी माझ्या माणसाकडे चालले, काळजी करू नको. आईला वाटलं ती कदाचित मैत्रिणीकडे गेली असेल, पण कोमल थेट वसईतील गावराई पाड्यात त्या नातेवाईकाकडे पोहोचली होती. घरच्याने नोंदवलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी शोध सुरू केला. यानंतर घडलेली घटना संपूर्ण वसई नालासोपारा परिसराला हादरावून गेली. सोमवारी सकाळी कोमल आणि तिच्यासोबत असलेला व्यक्ती लोकलमध्ये प्रवास करत होते. दरम्यान एक गंभीर प्रसंग घडला आणि कोमल लोकलमधून खाली पडली. तिचा मृत्यू झाला. ट्रेनमधील काही प्रवाशांनी प्रशासनाला तत्काळ माहिती दिली. त्यांनी सांगितलेल्या प्राथमिक माहितीच्या आधारे पोलिसांनी चौकशी सुरू केली. तपास वाढला आणि सर्व काही समोर आलं. या नात्यामध्ये गुंतवणूक वाढत गेली होती, भावनिक दबावही वाढला होता आणि यामुळे परिस्थिती हाताबाहेर गेली. पोलिसांनी या प्रकरणात संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतलं असून न्यायालयाने त्याला कोठडी सुनावली आहे. वालिव पोलिसांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप घुगे यांनी सांगितलं की ही घटना संबंधातील भावनिक गुंतागुंत, गैरसमज आणि चुकीच्या निर्णयांमुळे घडलेली आहे. मित्रांनो, ही घटना फक्त गुन्ह्याची नाहीये, ही एक वेदनादायी कथा आहे. किशोर वय, चुकीचे निर्णय, नात्यांमध्ये पडणारी भावनिक गुंतवणूक आणि त्यातून होणारे विनाशकारी परिणाम. आज प्रत्येक कुटुंबाने, प्रत्येक पालकाने आणि प्रत्येक युवक युवतीने एक मोठा धडा घ्यायला हवा. भावनिक नाती, विशेषतः अल्पवयात घेतलेले निर्णय जीवनाचा मार्ग बदलू शकतात.